अनेक दिवसांनंतर खूप शोधाशोध केल्यानंतर अखेर तो सापडला जो संजय राऊत यांचा तोंडावर कचरा करू शकतो. मित्रांनो, यस, तो व्हिडिओ हाताला लागलेला आहे आणि लवकरच तुम्ही तो व्हिडिओ बघणार आहात. हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा आनंद होणार आहे. मात्र व्हिडिओ दाखवण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, तुम्ही जर महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे सर्व रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. खरं तर अनेकांची इच्छा अशी आहे की संजय राऊत यांचा त्यांच्या तोंडावर कोणीतरी कचरा करायला पाहिजे आणि ही इच्छा आज पूर्ण होत आहे. एका व्यक्तीने संजय राऊत यांचा त्यांच्या तोंडावर कचरा केलेला आहे. तो कसा केलेला आहे हे आता काही क्षणांमध्येच तुम्ही बघणार आहात. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया या व्हिडिओला.
क्या ऑर्डर है?
एक प्लेट बटर चिकन बोनलेस आणि दोन नान.
ऑर्डर क्या है?
एक प्लेट बटर चिकन, दोन प्लेट नान.
ऑर्डर क्या है?
अबे बोललो ना, बहिरे आहे.
जो जो क्या ऑर्डर है?
एक प्लेट बटर चिकन बोनलेस आणि दोन नान.
ऑर्डर क्या है?
एक प्लेट बटर चिकन, दोन प्लेट नान.
ऑर्डर क्या है?
अबे बोललो ना, बहिरे आहे.
जो जो क्या ऑर्डर है?
एक प्लेट बटर चिकन बोनलेस आणि दोन नान.
ऑर्डर क्या है?
एक प्लेट बटर.
बघितलं मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज ऐकू आला असेल, जो आवाज संजय राऊत यांना प्रश्न करत आहे की तुम्ही बहिरे आहात का, एकदा सांगितलेली गोष्ट तुम्हाला कळत नाही का? आता त्या पोराला बिचाऱ्याला काय माहिती असणार, हा माणूस खरोखरच बहिरा आहे. यांच्या बाबतीमध्ये लोक जे काही बोलतात ते यांना कधीच ऐकू जात नाही. त्यामुळे हा भोंगा रोज सकाळी नऊ वाजले की वाजायला सुरुवात करतो म्हणजे करतोच. संजय राऊत यांचा त्यांच्या तोंडावर झालेला कचरा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्हाला खात्री आहे हा व्हिडिओ बघून तुमच्या मनाला नक्कीच आनंद झालेला असणार. अनेक जण म्हणतात की या माणसाचं तोंड दाखवत जाऊ नका हो, पण या व्हिडिओमध्ये आम्ही मुद्दाम या माणसाचं तोंड दाखवलेलं आहे, कारण याच्या तोंडावरच याचा कचरा झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं महाप्रपंच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. महाप्रपंच प्रमाणेच भारत प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. महाप्रपंच आणि भारत प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज भरपूर लाईक करा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा, कारण या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या तमाम विरोधकांचा खोटारडा नॅरेटिव्ह आणि खोटारडा प्रचार उघडा पाडत आहोत आणि या कामाला तुमची भरपूर साथ लाभणं, तुमचा पाठिंबा लाभणं आणि तुमचं सहकार्य मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा वेळ न घालवता या दोन्ही यूट्यूब चॅनलला म्हणजे महाप्रपंच आणि भारत प्रपंचला अवश्य सबस्क्राईब करा. संजय राऊत यांचा त्यांच्या तोंडावर जो काही कचरा झालेला आहे त्यामुळे विलक्षण आनंद झालेला असेल तर दोन शब्द कमेंटमध्ये नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खरंच खूप उतावीळ झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.